इतके निर्दयी लोक आहेत आमच्या गावातले. आमच्या डोंबडूले मारलं डोळ्यावर. दाखवतो तुम्हाला आमच्या डोंबडूचा डोळा. हे पा, पा किती मारलं त्याला. मलम लावला आता. संध्याकाळ लोक जमलं तर ठीक, नाही तर आमच्या डोंबडूले दाखवा लागते आता डॉक्टरले. आणखी जरासं मलम लावून पाहतो. उतरायला पाहिजे, कारण आपलं न जनावराचं सारखंच हे आहे. आपलाही मलम लागते जनावराले. आता डोंबडूला. उमा डोंबडू, उमा डोंबडू, कोण मारलं बा तुले? कोण मारलं डोंबडूले?
जसं माझ्या घरी राहा तसं नवऱ्याच्या घरी राहा.
ओ, ओ, ओ.
आम्ही आमच्या मनानं राहू नका ते.
हो, तुमच्या मनानं नाही.
तुमच्या मनानं नाही.
आमच्या मनानं राहू.
लय सुजला डोंबडीचा डोया. कोणीतरी मारला इले रट्टा. कोण मारला पण माहीत नाही आता. आणि तिले तोंडही नाही देवा सांगेले कोण मारला.
चारा पाणी मोकळं झाले ना?
हा.
चारा पाणी मोकळं खाते.
हो.
चारा खाते. मोकळे आहेत थोडे थोडे.
इंजेक्शन देऊ देईन पण ते आता.
वा वा.
घामा नाही बरं ते.
बाकी ना.
काही होणार नाही ना?
नाही, काहीच नाही. नाही, ठीक आहे.
फटका लागला काय?
फटका लागला ना?
मागं
तशी मोकळी आहे का परी ते? चरायला जाते, चारा खाते.
तसं वाटतं बस भुरका फिरका नाही भाऊ, म्हणून.
नाही, बरं केलं ना.
फुटकी नाही होणार ना?
नाही, नाही.
आता तिला फटका लागला का कोण मारलं?
हो.
हा, दोन द्यावं लागत का इंजेक्शन?
ठीक आहे.
बापा रे, डोंबडीले तीन इंच.
राहू दे, राहू दे, तू आहे त्याच्यात.
बाईजीत का बकऱ्या?
हा?
बाईजीत बकऱ्या?
नाही, आता आमच्या एका घरी.
पण त्या पिलाचा डोळा पाहूनच कस तरी होत जाय ना.
हळद लावली आहे ना?
हळद, मलम.
हां, हां.
अशी दुई पायात घे ना बाबू, दगदग नको देऊ ना तिले. दुई पायात घे.
घाबरली आता ते इंजेक्शनाले बी. दोन तिसरं देऊ देते की नाही काय माहीत. उलचक जीव आणि तीन तीन इंजेक्शन काय होय?
ते गोड पाणी आणि त्या कपडे धुवायला घेतो का?
2 मिनिटं पकड ना.
ती सुई रुतणार नाही डोळ्याले? <laughs> वलवल करते न ते लय म्हणून. डोळ्यातही सोडलं इंजेक्शन. झालं का? काही गोळ्या औषधं? ते मेडिकल कुठे भेटते मग?
गायगावले.
किती झाले पैसे? आ? 150?
ते 50.
त्यानं 10 एकर वावर घर
कटी
चार फोर व्हीलर.
घर घेतलं.
हो, घर घेतलं.
अमरावतीत आहे तो.
अमरावतीचे आपला बुद्धच आहे.
मामा. हां.
किती 28 लाखाचं घर घेतलं पुण्यात.
अरे, 10,000 वर म्हणजे कमी झाला का तो?
हो.
3 लाख रुपये महिना कमवून राहिला ना तो.
चालले आमचे बंधू आता चिऊचं औषध आणायला. जनावराची काळजी लय लवकर असते बरं आमच्या घरी. ये ना डोंबडील मलम लावून. या कांडीत काढून ठेवू का मलम?
काय कुठं जातात?
हे असं लागते ना मग याला झाकण. डोंबडीसाठी मलम डोळ्यात घालायला लागते तिच्या सुरम्यासारखा. पण आता मला घालू देते की नाही काय माहीत. तिच्या डोळ्यासंग लय छेडछाणी केली म्या. मलम लाव, हळद लाव. बंधून आणला मलम, पण रात्री मी लय लय रात्री आले बंधू, रात्री लावला मलम. हे कांडी काही याच्यात जाऊन नाही राहिली बाई. हे असं आहे बाई, हे याच्यात खोसून ठेवायचं आणि हे वरून असा मलम येते आणि तो तिच्या डोळ्यात सोडायचा. हे पण
पिचकारी सारखं.
नाही जास्त हे नाही करावं लागत ना. लाव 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 बशी लाव.
हे सांग.
दाब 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 ना दाब. डोळ्यात उघड तिचा एका हातानं चारावर ठेवतं का?
जमलं.
हा उचलतं चारावर.
इतकं कुठं?
हे पा डोंबडीले कसा लावला मलम, उतरला तिचा डोळा आता. 3 इंजेक्शन आहेतच उतरून गेला, पण तरी मलम लावू राहिली मी, कारण डोळ्या नाजूक असते, डोळ्याला काही जखम नाही हो. लाल आहेच आणखी, मलमानं होऊन जाईन ठीक. डोंबडी घायल झाली होती लेकाची. जनावरांसाठी पहा किती सिस्टीम आहे भारी. धुवून ठेवा का कांडी? पण यात मलम आहे नाही,
असू दे, काय नाही ते राहू दे, काय नाही धुतो.
मग पडणार नाही ना पुढच्या बारीनं आणखी.
हा आल.
डोंबळीचा डोळा बसला. खाचो किती लागो जाऊ द्या, काही टेन्शन नाही त्याले. रोज सकाळ संध्याकाळ लावायचा आहे हा ड्रॉप तिले डोळ्यात. डोळ्याला फरक पडला, पण काल लय सुजेल होता, आज जरासा कमी दिसू राहिला.